श्रीनवनाथ भक्त्यसार कथामृत अध्याय सव्वीस सुरोचन गंधर्वाची कथा त्याचा पुत्र विक्रम त्याच्याकडे भरतरीनाथाचे आगमन तो कमट कुंभार मजल दरमजल करीत सहकुटुंब सहपरिवार अवंतीनगरीस येऊन पोहोचला तेथे एका कुंभाराकडे जागा पाहून बिराडास राहिला तो सत्यवतीस आपल्या मुलीप्रमाणे अपाळी एके दिवशीय सत्यवतीने आपल्या पतीस पहावयाचे आहे असे त्या कमट कुंभारास सांगितले व तिच्या म्हणण्याप्रमाणे त्याने भेट करून देण्याचे कबूल केले मग रात्री तो गाढवापाशी गेला व त्यास म्हणाला गंधर्व महाराज तुमच्या म्हणण्याप्रमाणे राजाने आपली कन्या तुम्ह सर्पण केले ती सत्यवती तुमची वाट पाहत आहे व माझ्याही मनात तुम्ही उभे आता आनंदाने वागाव्या असे आहे हे कमटाचे भाषण ऐकून गंधर्व म्हणाला लग्नाच्या मंगल सोहाळा अध्यापपावेत तो कोणत्याही प्रकाराने झाला नाहीय तरी पण असुरी गांधर्वविवाह करून सत्यवतीचा मी स्वीकार करीन हे ऐकून कमट म्हणाला महाराज आपण म्हणता ही गोष्ट खरी आहे परंतु आपण पशुच्या देहाने वागत आहा अशा अवस्थेत मनुष्याचा संध होईल कसा हा माझा संशय फेडून आपल्या स्त्रीचा अंगीकार करावा ते भाषण ऐकून गंधर्वाने उत्तर दिले की तिला ऋतुकाळ प्राप्त झाला म्हणजे चौथ्या दिवशी मी माझ्या मूळ स्वरूप प्रकट करून स्त्रीची मनकामना पूर्ण करीन यास्तव तिचा चौथा दिवस मला कळवावा हे भाषण ऐकून त्यास परमानंद झाला त्याने ही गोष्ट सत्यवतीस सांगितली तेव्हा तिलाही आनंद झाला पुढे काही दिवस लुटल्यानंतर सत्यवती ऋतुस्नान होऊन चौथा दिवस प्राप्त झाला त्या दिवशी कमटाने जाऊन गंधर्वास सांगितलं ते ऐकताच त्याने गाढवाचा वेष टाकून सुरोचन गंधर्वीचे स्वरूप प्रकट केले नंतर त्याने जडावाचे दागिने घातले व भरजरी पोशाख केला त्यामुळे सूर्याप्रमाणे लखलखित लखलखीत तेज पडून लागले ते तेजस्वीय रूप पाहून कमटाचा आनंद पोटांत मावेनासा झाला स्वर्गीच्या रत्नाचे आज प्रत्यक्ष आपल्या घरीय दर्शन झाल्याने आपण धन्य झालो असे त्यास वाटले सत्यवती दैववान म्हणून हे पुरुषरत्न तिला प्राप्त झाले असे अनेक दृष्टांत योजून तो आनंदाने सुरोचनाच्या पाया पडला व विनंती करू लागला महाराज मी अज्ञानी आहे मी दुष्टाने तुमची योग्यता न जाणता तुम्हांस बहुत कष्ट दिले तुमच्या पाठीवर ओझ्य घातल्य वाहनासारखा उपयोग केला व निर्दयपणाने मारलेन्ही तरी मजेकडून अज्ञानपणे झालेले अपराध पोटांत घालून त्यांची क्षमा करून मला पदरांत घ्याव्य असे म्हणून त्याने पायांवर मस्तक ठेविले मग कमटाने सुरोचन गंधर्वास हाती धरून घरांत नेले व सत्यवती त्याच्या स्वाधीन करून तिचा प्रतिपाळ करण्यासाठी विनंती केली मग ती उभयता एकांतांत गेलीय तिने त्याची षोडशोपचार्य पूजा केली मग गांधर्वविवाह करून उभयता अत्यंत प्रीतीने रममाण झाली त्याच रात्री सत्यवतीस गर्भसंभव झाला गंधर्वाने तिला आपणास शाप दिल्याबद्दलचा सविस्तर मसकूल निवेदन केला शेवटीय तो म्हणाला हे सत्यवती तुला पुत्र झाला म्हणजे मी स्वर्गी गमन करीन तो तो तुझा तो पुत्र मोठा योग्यतेस चढील व विक्रम या नानवाने सार्वभौम राजा होईल धैर्य उदारपणा हेही गुण त्याच्या अंगीय पूर्ण असतील व तो शककर्ता होईल असं पुत्ररत्न तू प्रसवलीस म्हणजे मी तुझ्या ऋणांतून मुक्त झालो असे समज मी शापमुक्त होऊन तुला टाकून स्वर्गास गेल्यानंतर तू मजविषयी बिलकुल दुःख मनात आणू नकोस त्या पुत्रापासून तुला अनेक सुखीय प्राप्त होतील असा तिला बोध करून पुन्हा वेश पालटून सुरोचन गंधर्व गाढव होऊन राहिला सत्यवतीविषयी लोकांच्या मनात संशय येऊन ही मुलगी कोण आहे असे जो तो कमटास विचारी तेव्हा तो त्यास सांगे किय ही माझी मुलगी आहे बाळंतपणासाठी मी तिला माहेरी आणले आहे पुढे नऊ महिने भरल्यावर उत्तम वेळेवर ती प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले बारावे दिवशीय बारसे करून मुलास पाळण्यात घालून त्याचे नान विक्रम असे ठेवले अस्तमान झाल्यावर सुरोचन गंधर्वाने गाढवाचा वेश पालटून आपले रूप प्रगट केले व घरात जाऊन स्त्रीपासून मुलास मागून घेतले आणि त्याचा मुखचंद्र पाहून तो शापमुक्त झाला त्याचवेळी या त्या सणावयासाठी या इंद्राने मातलीस विमान देऊन पाठविले तो अवंतीस आल्यावर कमटाकडे गेला त्यावेळी सुरोचन परमस्नेहाने मुलाचे मुके घेत बसला होता इतक्यांत मातली त्याच्याजवळ गेला त्यास म्हणाला गंधर्वनाथ तुम्हान नेण्यासाठी इंद्राच्या आज्ञेने मी विमान घेऊन आलो आहे तर आता हा पुत्रमोह सोडून विलंबन लावता विमानावर व्हाव्य अमरनाथ पाहात बसला आहे मातलीचे ते भाषण ऐकून सुरोचन गंधर्वाने मुला सत्यवतीच्या हवाली केले व सांगितले किय मी आता जातो तो येथे मुलासह समाधानाने वास्कर तेव्हा ती म्हणाली प्राणनाथ मुलाला टाकून तुम्ही कसे जाता तुमच्यासाठी मी आईबापास व त्यांच्याकडे मिळणाऱ्या सर्व सुखांत सोडून या परदेशांत आले तुमच्या वांचून मला कोण आहे असे म्हणून ती मोठमोठ्याने रडू लागली तिने त्याच्या गळ्यास मिठी मारली तेव्हा त्याने तिला सांगितले कि तो मुलासमागमय खुशाल आनंदाने राहा ज्यावेळेस माझे तुला स्मरण होईल त्यावेळेस मी येऊन तुला भेट देईन असे त्याने तिलाच वचन देऊन तिचे समाधान केले मग मुलाला व सत्यवतीला कमटाच्या पदरांत घालून त्याची आज्ञा घेऊन गंधर्व विमानावर होऊन आपल्या स्थानी गेला पुढे विक्रम दिवसेंदिवस वाढत चालला त्याने अल्पवयान चांगली विद्या संपादन केली पुढे सोळा वर्षाचा झाल्यावर त्याने राजाची भेट घेतली व दरबारी मंडळींत विक्रमात चांगला स्नेह झाला राजाने त्यास गानवच्या रखवालीचे काम दिल्यामुळे पहारा करण्यासाठी त्याला गावात फिरावे लागे त्याप्रमाणे तो कामगिरीवर असता एकदा एके ठिकाणी उतरलेले कान्ह्य व्यापारी आपली मालमत्ता राखण्यासाठी जागत बसलेले त्यास दिसले त्यांत भरतरीनाथ होता त्यास पशूंची भाषा समजत होती त्याने प्रथम कोल्हे ओढले तेव्हा चोर येणार आहेत असे व्यापाऱ्यांस सांगितले त्यावरून ते त्यांनी सावध राहून चोरांचा मोड केला दुसऱ्या वेळी या कोले लागले तेव्हा भरतरी व्यापाऱ्यांस म्हणाला उत्तरेकडून दक्षिणेकडे जावयास एक राक्षस मनुष्यावेशान्या येत आहे त्यास मारून त्याच्या रक्तांचा टिळा गानवच्या दरवाजास व आपल्या कपाळास जो लावील तो अवंतीमध्ये सार्वभौम राजा होईल हे भरतरी बोलावयास व विक्रम त्यात समय रस्त्याने जावयास एकच गांठ पडली पूर्वी सांगितल्याप्रमाणे चित्रमा गंधर्व पार्वतीच्या शापाने राक्षस होऊन फिरत होता त्याच शंकराने हुशाप दिला होता की सुरोचन गंधर्व शापबद्ध होऊन पृथ्वीवर फिरेल त्याच्या विर्यापासून जो विक्रम नावांचा पुत्र होईल त्याच्या हातून तो मारला जाशील व राक्षसेवनीतून मुक्त होशील तोच हा राक्षस राक्षस मारल्यावर तो राजा होईल म्हणून जे भरतरीने सांगितले ते त्याच विक्रमाविषयी व त्याने ते ऐकले नाही होते तो चित्रमा गंधर्व राक्षस झाला होता तरी पण यावेळी मनुष्यवेश घेऊन तो उत्तरेकडून दक्षिणेस जात होता इतक्यांत विक्रमाने प्रहार वर त्यास शस्त्रप्रहार करून जमिनीवर पाडले व त्याच्या रक्ताने वस्त्रिय भिजविली आणि आपल्या कपाळिया एक टिळा रेखिला त्याचवेळी राक्षसरूपी गंधर्व शापमुक्त होऊन विमान आले त्यात बसून तो जावं लागला त्यास विक्रमाने विचारले किय तो राक्षस असता स्वर्गास जातोस ही गोष्ट नीटशी माझ्या लक्षांत येत नाहीय मग त्याने त्यास शंकर पार्वतीच्या खेळापासूनचा साध्यंत वृत्तांत निवेदन केला आणि मी चित्रमा गंधर्व आहे असे सांगून तो स्वर्गास गेला विक्रमाने राक्षसाचे प्रेत चांचपून पाहिले त्याच्या मुठीन चार रत्ने सापडली ही साक्ष पटतांच त्याने मनात भरतरीची वाखाणणी करण्यास आरंभ केला व हा पुरुष आपल्याजवळ असावा असे त्याच्या मनांत आले नंतर राक्षसाच्या रक्ताचा टिळा गानवच्या दरवाजास त्याने लावला मग विक्रम त्या व्यापाऱ्याकडे पुन्हा गेला त्यावेळेस ते सर्व भरतरीस मध्यभाग्य घेऊन जागत बसले होते तुम्ही कोण वगैरे व्यापाऱ्यांनी विक्रमाला विचारिले तेव्हा विक्रमाने आपले नाव सांगून तुमच्या गोष्टींत मन रमल्या म्हणून आण आलो असे त्यावर तुम्ही आमच्या कोणत्या कोणत्या गोष्टी ऐकल्या म्हणून व्यापाऱ्यांनी विक्रमास विचारल्यावर तो म्हणाला माझा पहारा जवळच आहे त्यामुळे या तुमच्या सर्व गोष्टी मला ऐकू आल्या पण तुमच्यावर जी चोरांची धाड आली तिचा सुगावा पूर्वीच कसा लागला याचा शोध करण्यासाठी मी आलो आहे चोरांचा सुगावा काढण्याची युक्ती तुमच्याकडून समजल्या सामांस बंदोबस्त ठेवण्यास ठीक पडेल ते म्हणाले चोरांच्या टोळीत एकंदर किती मंडळी असतील ती नकळे पण सुमारे शंभर असा मी तर आम्ही पाहिलं ते चोर येण्याच्या पूर्वीय कान्ह्य वेळ अगोदर कोले बुंकत होते ती ते त्यांची भाषा आमच्याबरोबर जो भरतरी नानवाचा मुलगा बसला आहे त्यास समजते त्याने चोर लुटावयास येणार आहेत हे आम्हां सांगितल्यावरून आम्ही सावध राहिलो होतो तेव्हा विक्रमाने त्यास भरतरीस पुऱ्या लक्षात ठेवले मग कान्ह्य वेळाने तो तेथून निघून गेला सुमारे घटिका रात्र राहिल्यावर एक जकातदार शौचा जात होता त्यास विक्रमाने ऐकांतीय सांगितले कि दावाबाहेर जे व्यापारी आले आहेत त्यांच्यापाशी या जकातीचा पैसा तुम्ही मागवू नका त्याच्याऐवजी मी तुम्हांस तिप्पट रक्कम देईन तुम्ही त्यांना तो पेका माफ करून भरतरी नानवाच्या मुलास माझ्याकडे घेऊन याव्य तो माझा भाऊ आहे तो माझ्या हवाली कराल तर तुम्हान सतोनात पुणे लाभेल अशा प्रकारे विक्रमाने जकातदाराची विनवणी केली व द्रव्यलोभस्तव जकातदाराने वचन देऊन विक्रमाचे म्हणणे कबूल केले पुढे या ताल्यावर आल्यावर शिपाई पाठवून त्या व्यापाऱ्यांस बोलावून आणले आणि मालाची टीप करून दस्तुरीच्या पैक्याचा अंकळा केला मग तुम्हांमध्य भरतरी नान्व कोणाचे आहे म्हणून त्याने व्यापाऱ्यांस विचारले ते ऐकून व्यापाऱ्यांनी भरतरीस बोलावून जकातदारास दाखविले त्यास पाहताच त्याच्या ते तेजावरून हा कोणीतरी अफतारी असावा असे जकातदारास जकादारास वाटले त्याने व्यापाऱ्याच्या मुख्या सेकीकडे नेऊन सांगितले की तुमच्याकडे जकातीचा जो अंकळा येणे आहे त्याची मी तुम्ह माफी करून देतो पण तुमच्याकडे जो भरतरी आ त्यास स्थान्ही दिवस आमच्याकडे राहू द्या असे बोलून त्याने त्यास पुष्कळ प्रकारे समजावून वळवून घेतले मग व्यापाऱ्यांनी भरतरीस दोन गोष्टी सांगून त्यास खुश केले वऐवज वसूल करून त्यांतून जकातीची रक्कम घेण्याबद्दल जकातदारास सांगितल्यावर भरतरीस जकातदाराच्या स्वाधीन केले तसेच माल विकून कोणाकडे काय येणे राहिले आहे हे जकातदारास माहीत आहे यास्तव ह्यांच्या मार्फतीने सारा वसूल कर तुला जी मदत लागेल ती हे करतील असे भरतरीस बजावून व त्यास जकातदाराकडे ठेवून व्यापारी निघून गेले मग जकातदाराने विक्रमास बोलावून आणले व त्यास जकातीच्या रकमेचे अनकार दाखवून तो सर्व पैसा भरावयास सांगितले तेव्हा विक्रमाने आपल्या जवळचे एक रत्न जकातीचा ऐवज पटेपर्यंत त्याच्याजवळ गहाण ठेविले आणि सांगितले की तूर्त भरतरीस माझ्याकडे नुसता भोजनास पाठवीत जा पुढे हळूहळू ओळख पटेल असे विक्रमाचे मत पाहून जकातदाराने भरतरीच्या देखात विक्रमास सांगितले किय आमचा हा गडी आहे याची भोजनाची सोय कर तुझी आई स्वयंपाक करील व शिधा मी येथून धाडीत जाईन याप्रमाणे ठरल्यावर त्याची बोलणं विक्रमाने मान्य केले व भरतरीस घेऊन तो आपल्या घरी गेला घरी ओटीवर चार घटका उभयंतांचे बोलणं झाले मग विक्रमाने रात्रीय झालेला हा सर्व प्रकार आईस सांगितला तेव्हा तिला अति आनंद झाला मग पुत्राप्रमाणेच भरतरीचे संगोपन करण्यासाठी विक्रमाने आईस सांगितले भोजन झाल्यावर भरतरी तेथेच राहिला तो जकातदाराकडे गेला तेव्हा त्यास ते सांगितले की व विक्रमाच्या विक्रमाच्याच घरी राहा मला कारण पडेल तेव्हा मी तुला बोलावीन मग भरतरी विक्रमाकडे राहू लागला ती दोघे मायलेक भरतरीवर अतिशय ममता करीत व ती तिघे अगदी आनंदाने वागत